साठ पळाची एक घटका आणि साठ घटकेचा एक दिवस, पंधरा दिवसाचा एक पक्ष, दोन पक्षाचा एक महिना किंवा चार आठवड्याचा म्हणा, दोन पक्षाचा एक महिना, सहा महिन्याचा एक आयन, असे दोन आयन झाले की एक वर्ष होत, बारा महिने. मग असले वर्ष झालं की मनु एक मनु होते, आणि असले चौदा मनु झाले की एक कल्प होते. ऋचिक ऋषीचं तुम्हाला आयुष्य सांगालो, एक कल्पाचं आयुष्य ऋचिक ऋषीला होतं. इतकं आयुष्य असून सुद्धा भगवंताची प्राप्ती करण्यासाठी धडपड करू लागला. आम्हाला डोळ्याची पापणी लावून उघडेपर्यंत आमचं आयुष्य शंभर वर्षाचं नाही तरी आमचा मोह सुटना, देवदेव घटना. इतकं आयुष्य असून त्यांना देवदेव करता येईल की बघूत की आताच काय वय झालं काय म्हणलं नाही. आणि म्हणून एक कल्पाचं आयुष्य होतं. अल्पायुष्य मानव देहे शतकनिले अर्धरात्र खाय, बालत्व पीडा रोग क्षय भजनाशी काय उर.
देवा तुझ्या विनारे हे दुःख सांगू कोणाला, देवा तुझ्या विनारे हे दुःख सांगू कोणाला, देवा तुझ्या विनारे हे दुःख सांगू कोणाला, देवा तुझ्या विनारे हे दुःख सांगू कोणाला. सुख दुःख भोगताना, सुख दुःख भोगताना, देवा तुझ्या विनारे हे दुःख सांगू कोणाला, देवा तुझ्या विनारे
रुचिक ऋषीचं एक कल्पाचं आयुष्य असून सुद्धा रुचिक ऋषी भगवंताची प्राप्ती करण्यासाठी धडपड करू लागला. कथेमधून तुम्हाला मला हे सांगायचं आहे, आपलं इतकं त्याच्या तुलनेत डोळ्याची पापणी लावून उघडेपर्यंत आयुष्य आम्हाला आहे, तरी आमचं हे वय झालंय तरी आम्हाला भगवंताच्या प्राप्तीचा उपाय सूचना. आम्ही दरिद्री म्हणाव की भाग्यवान म्हणाव, ज्याचा त्यानं काळजावर हात ठेवून विचार करावा असो. आणि म्हणून अशा एक कल्प आयुष्यामध्ये प्रलय होता होता पृथ्वीचं रूप घ्यायचा, प्रलय टाळायचा, पाण्याचं रूप घ्यायचा, प्रलय टाळायचा, हवेचं रूप घ्यायचा, प्रलय टाळायचा, असं करीत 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 साठ हजार वर्ष आयुष्य रुचिक ऋषीचं. आणि त्यावेळेला भगवंताचं चिंतन करत असताना एक आकाशवाणी झाली. आकाशवाणी कोणती झाली? रुचिक ऋषी, तुम्ही आता लग्न करा, पत्नी करून घ्या आणि तुम्हाला पुत्र प्राप्ती झाल्याशिवाय सद्गती प्राप्त होणार नाही, अशी आकाशवाणी झाली. आणि ही आकाशवाणी रुचिकाच्या कानावर पडली, वेदवाणी. ऐकल्याबरोबर रुचिकच्या मनामध्ये दुःख वाटलं महाराज. अरे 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 अरे, गेली साठ हजार वर्षे मी भगवंताची प्राप्ती करण्यासाठी धडपड करतो आणि मला ही वाणी ऐकून बेकार वाटलं, कारण साठ हजार वर्षे वय झालंय आणि वेदवाणी सांगते लग्न करा, पुत्र प्राप्ती झाल्याशिवाय तुम्हाला सद्गती नाही. मनात विचार करू लागला, जग सगळं संसारापासून दूर व्हायसाठी धडपड करायलंय, प्रपंचापासून मुक्ती मिळविण्यासाठी जग सगळं परेशान आहे आणि मजा नशिबाला हे काय आलंय? खेद करू लागला महाराज.
एवढ्यात नारद मुनी तिथं आले. नारदाने बघितलं रुचिक ऋषीकडं आणि सांगितलं, रुचिकजी का नाराज दिसायला? रुचिकानं सांगितलं, मग भगवान माझ्यासाठी एक वेदवाणी आकाशवाणी झाली. काय झाली आकाशवाणी? असं म्हणते, तुम्ही पत्नी करा, पुत्रप्राप्ती झाल्याशिवाय तुम्हाला मोक्ष प्राप्ती नाही, सद्गती नाही. मनात विचार करू लागला, माझं या वयात लग्न करायचं काय अवघड झालं. लग्न करायच्याच पोरायला बायका मिळेना आणि आता मला बायको कोण देईल? सगळा दुःखाचा डोंगर, दुःखाचा विषय नारदासमोर रुचिकाने ठेवला. नारदजी म्हणले, वेदवाणी आहे, भगवंताची वाणी आहे, त्याला टाळायचं नाही, बिलकुल लग्न करा, संसार थाटा, बायको करा आणि लेकर प्रपंच करा. त्यावेळेला पुन्हा अजून नारदानं पुन्हा मीठ मिरचू लावून खुलीलं रुचिकाला. कारण नारद मुनीचं कामच काय होतं, गेलं तिथं कळ लावायचं, एकाचा उदाहरण दुसऱ्याचा सत्यानाश करायचं. शास्त्रांनी नारदाला कळ लाव्या म्हटलं महाराज. कळ लावण्यात, त्या नारदाच्या कळ लावण्यामध्ये आणि आमच्या कळ, आता तुमच्या गावात कळ लावे नाहीत, आमच्या इकडे हात कळ आम्ही बी लावतो, पण नारदानी कळ लावली त्याच्यात काय नमुना होता? नारदाच्या कळीमध्ये एकाचा कायम उदार होता आणि दुसऱ्याचा कायम फुगा फुटत गेला. आमचं तसं नाही, आमची कळ लावण्यामध्ये दोघांचाही सत्यानाश होते आणि त्याचा सत्यानाशाचा परिणाम आमच्या घराकडे येते. मग आम्हाला हेच शिकायचंय. असो, नारद येऊन बसले. नारदाने सांगितलं, रुचिकजी तुम्ही चिंता करू नका आणि खुशाल लग्न करा. रुचिकाच्या मनामध्ये संसार स्वीकारायचं म्हणलं तर पुन्हा पुन्हा रुचिक ऋषीला अवघड होऊ लागलं. याला जसं होतं तसं करून ठेवा, पुन्हा कुठे फिरू नका.